त्यांच्या प्रकाशाबरोबर जाता येईल. मी नेहमी दृष्टांत देत असतो. एक बॅटरी धारक आहे, बॅटरी धारक रस्त्याने निघालाय, बाळाला शांत करा. ज्याच्या हातात बॅटरी आहे त्याचा जो प्रकाश पडलाय तेवढाच प्रकाशाचा फायदा त्याच्याबरोबर चालणाऱ्याला मिळतो. बरोबर आहे का नाही? प्रकाश धारकाबरोबर, बॅटरी धारकाबरोबर आम्ही वाटचाल करतो त्यावेळेला त्याला जेवढा प्रकाशाचा फायदा होतो तेवढाच चालणारा चालण्याचा त्याच्यावर चालणारा फायदा होतो. पण पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा, बॅटरी धारकाचा रस्ता बदलला, त्याचा जर मार्ग बदलला तर तिथनं पुढे अंधारात खपावं लागेल. आणि म्हणून बॅटरी धारकाकडून हो ती बॅटरी कशी प्राप्त होईल ही साधकानं बघितलं पाहिजे. कृपा बाबांनी ती बॅटरी बाबांच्याकडे दिलेली, काटे बाबांच्याकडे. किमान बाबांच्या बरोबर चालताना तर प्रकाश मिळणारच आहे, मिळणारच आहे, वादच नाही. कारण त्यांच्याबरोबर चालताना त्यांना जेवढा प्रकाश आहे आनंद घेता येतो तेवढाच आपल्याला प्रकाशाचा आनंद घेता येतो. पण त्यांचा मार्ग बदलल्यानंतर पुढे काय करणार, भूमिका समजून घ्या. आणि म्हणून ते आहेत तोपर्यंत प्रत्येकानं स्वयंप्रकाशित व्हा, स्वयंप्रकाशित व्हा. लक्षात राखा, आणि परमात्म्याचे अनुसंधान साधा. बस, दुसरा जग, दुसरा जन्माचा अर्थच नाही काही. हो, जन्माला येण्याचा दुसरा काहीच अर्थ नाही. भगवत प्राप्ती, सद्गुरूला शरण, ह्या दोनच गोष्टी या जन्मात आल्यानंतर प्राप्त करायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा, लौकिक आहे, मान आहे, सन्मान आहे, उपयोग नाही. जोपर्यंत देह तोपर्यंत सगळ्याचा उपयोग आहे. पण देह संपला की सगळं जाणार आहे. आमच्या बरोबर येणार आहे ते फक्त एकच काय, भगवंताचं नाम आणि सद्गुरूचं वचन, एवढंच आमच्या बरोबर येणार आहे, बाकी काही येणार नाही. मित्र बंधु जलपान तक, बीवी रहेगी मकान तक, बेटा आएगा अग्निदान तक, घर का परिवार सभी स्मशान तक, उससे आगे भजन ही तेरा साथी, भजन के बिना अकेला जाए, ये दो दिन का मेला रहे. भूमिका समजून घ्या. हम्म बाबा अहंकार निशी घनदाट, गुरुवचने फुटली. काय म्हणजे म्हणतात आमच्याकडे ज्ञान आहे, कशाला गुरु पाहिजे? हम्म एक दृष्टांत देतो.
दिवाळीच्या पहाटे चार वाजता, म्हणजे तीन वाजताच आपण उठतो बघा. तीनला उठतो, आंघोळ वगैरे करतो आणि दिव्याने सगळा बंगला सजवतो. म्हणजे आपण परसदारात दिवे लावतो, बंगल्यावर दिवे लावतो, गॅलरीत दिवे लावतो, नाही का, अंगणात दिवे लावतो, सगळ्या बंगल्यावर टेरेसवर दिवे लावतो, छोटे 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 पणत्या लावतो आपण त्या, आणि त्या पणत्याने सजवतो सगळं. मनाचं कान करून ऐका, अत्यंत महत्वाचा विषय आहे. सगळं आम्ही सजवतो आणि बरोबर चारला सजवतो. हा, इतकं सुंदर तो बंगला दिसतो का त्या दिव्यानं. हा, चारचे पाच वाजतात, पाचचे सहा वाजतात, सहाचे साडेसहा वाजतात, पावणे सात वाजतात आणि पूर्वेकडून सूर्य उगवायला सुरुवात होते. जसा सूर्य उगवत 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 होत जातो, बंगल्यातले पणती पेटलेले आहेत पण प्रभावहीन होतात. का प्रभावहीन होतात? कुणामुळे प्रभावहीन होतात? मोठ्यानं बोला, सूर्यामुळं. सूर्य जाळ वरती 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 येतो, दिवे पेटलेले आहेत पण प्रभावच नसतो, ते भिजल्यासारखेच दिसतात. भूमिका समजून घ्या. तसं जन्माला येतानाच हो भगवंतानी ज्ञान दिले नाही असं नाही. मी नेहमी दृष्टांत देत असतो. एखादी कार जेव्हा कंपनी निर्माण करते, लक्षात आलं का? कंपनी ज्यावेळेला एखादी कार निर्माण करते, ती कार कशी चालवावी, कार मधली माहिती बी सुद्धा त्या माहिती पुस्तकाच्या बरोबर ती देत असते. माहिती पुस्तक बी देतात ना कार बरोबर, देतात ना, कशासाठी? कार कशी चालवावी, नाही का, कार मध्ये काय काय आहेत, कुठले कुठले फंक्शन्स आहेत, हे सगळं पुस्तकात असतं. त्यासाठी ते बरोबर देतात. तसं आम्ही येताना, जन्माला येताना ते प्रोस्पेक्ट घेऊन आलोय, माहितीपत्र घेऊन आलोय, पण त्या माहितीपत्राचा उपयोग नाही. कुठंपर्यंत कुठंपर्यंत बघा, मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तैसा योग्या पाही दिवाळी. म्हणजे विवेक नावाची एक पणती आहे, दिवा आहे. तैसे सद्बुद्धी हे ठोकटी म्हणोची, सद्बुद्धी नावाचे एक दिवा आहे. येताना मी सगळं घेऊन आलोय. हम्म ऐहिक ज्ञान आहे, व्यापाराचं ज्ञान आहे, वैद्यकीय ज्ञान आहे, नाही का, सगळं कलेचं ज्ञान आहे, नृत्याचं ज्ञान आहे, कीर्तनाचं ज्ञान आहे, प्रवचनाचं ज्ञान आहे, पाठांतर आहे, सगळ्या गोष्टी आहे. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, मुखोगत मुखोद्गत, गाथा पाठ, ज्ञानेश्वरी पाठ, सगळं पाठ आहे. अनुग्रह नसेल तर उपयोग नाही. का सांगतो? दिवे बंगल्यातले पेटलेले आहेत, लक्ष दिसतात, छान दिसतात, पण सूर्य उगवल्याबरोबर जसं प्रभावी होतात, तसं जोपर्यंत आमच्या आयुष्यामध्ये हम्म सद्गुरू नावाचा सूर्य उगवत नाही आणि त्याचा आत्मज्ञान प्रकाश आमच्यावर पडत नाही, लक्षात आलं का, तोपर्यंत काही उपयोग नाही. आणि पडल्याबरोबर सगळे हे जे ज्ञान आहे, ऐहिक ज्ञान आहे, सगळे लोप पावतात. पणत्या पाहिजेत का सूर्य पाहिजे?
सूर्य पाहिजे. लक्षात ठेवा, या पडत्या म्हणजे पाठांतर आहे.